जगात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही मित्रांनो. ज्या विद्यार्थ्याला 100 रुपयासाठी आपल्या कॉलेजचे पुस्तकं घेण्यासाठी आणि खर्च भागवण्यासाठी कॉलेजच्या विद्यार्थ्यांसोबत लपून किंवा त्यांना न दिसता कामाला जाऊन गौंडीच्या हाताखाली काम केलं, आज तोच विद्यार्थी आज जगामध्ये बीड जिल्ह्याचं नाव कमवतोय किंवा उंचावतोय. होय, हाच बीड जिल्हा जो सध्या सोशल मीडियामध्ये चर्चेत आहे, याच बीड जिल्ह्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्र राज्य, भारत देश आणि जगाच्या पटलावर, जगाच्या नकाशावर ज्याने उंचवले, आज आपण त्यांची कहाणी बघणार आहोत. श्री अविनाश साबळे एक प्रसिद्ध खेळाडू यांची आज कहाणी बघणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट अजमेर सर, Janata News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील मांडवा गावचे हे रहिवासी अविनाश साबळे यांनी आपल्या प्रवासाची सुरुवात कशी केली आणि आज या देशामधील, या महाराष्ट्र राज्यातील आणि या बीड जिल्ह्यातील तरुणांना एक आदर्श व्यक्तिमत्व, एक आदर्श नेता किंवा आदर्श एक पर्सनॅलिटी किंवा एक खेळाडू, एक विद्यार्थी कसा असतो हे दाखवून दिलंय. तरी पण आज खंत एक गोष्टीची वाटते की अनेक विद्यार्थ्यांच्या स्टेटसला यांचा फोटो दिसला नाही. अनेक नेते मंडळी असतील, राजकीय मंडळी असतील किंवा त्यांचा सन्मान तेवढा झाला नाही. ज्यावेळेस ते ऑलिम्पिक खेळण्यासाठी गेले, त्यांचा सहभाग झाला, तरी सुद्धा आज ह्या विद्यार्थ्यांना त्यांची जाणीव नाही, ही मोठी खंत आहे. नक्कीच पुढल्या येणाऱ्या काही दिवसामध्ये यांची ओळख असे खेळाडू आपल्या बीड जिल्ह्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून, देशातून निर्माण होतील अशी अपेक्षा ठेवू आणि यांची आपण माहिती बघायला सुरुवात करू. यांचा सुरुवातीचा जो प्रवास आहे मित्रांनो, तो एका ग्रामीण भागातून झालेला आहे. ग्रामीण भागातून प्रवास झाला, रस्ता नव्हता शाळेत जाण्यासाठी, चिखल होता आणि शाळेतील शिक्षक सुद्धा यांच्या मदतीला वाट बघत थांबायचे की हा विद्यार्थी 3, 4, 5 किलोमीटर दूरून येतो आणि याला शाळेत जायची आवश्यकता आहे, म्हणून ते थांबायचे. आणि यांचे जे आई वडील आहेत ते हे विद्यार्थी, हे मुलं उठायच्या अगोदरच वीटभट्टीच्या कामाला जायचे. वीटभट्टीच्या कामाला हे उठून जाण्या अगोदर स्वयंपाक करून जायचे आणि काही वेळेला जिथं वीटभट्टी आहे त्या ठिकाणी इथं ह्या विद्यार्थ्यांना जाऊन शाळेसाठी जावं लागायचं आणि दुसऱ्या गावात गेल्यामुळे शाळा दूर असायची. म्हणून अविनाश साबळे यांनी काही वेळेस पळत जाण्याची सुरुवात केली, चालत जाण्याची सुरुवात केली आणि यामधूनच त्यांचं शरीर मजबूत बनत गेलं. म्हणजे संकट आलं त्यांना दूर जाण्याचं, पण त्या संकटाचं त्यांनी सोनं केलं आणि रनिंग म्हणजे शर्यत हे सुरुवात करून शर्यतीमध्ये स्वतःला मजबूत केलं. त्यानंतर यांनी देशसेवेमध्ये 11वी 12वीचं त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी मित्रांच्या संगतीमुळं किंवा मित्रांनी म्हटले की चल आपण एकदा भरतीचे प्रयत्न करूया किंवा तू तयारी कर आणि एकदा प्रयत्न कर. त्यांच्या लहानपणीच्या त्या संघर्षामधून त्यांनी भरतीची तयारी केली आणि आर्मीमध्ये सिलेक्शन झालं आणि 4 वर्षे त्यांनी त्या ठिकाणी प्रत्यक्ष ड्युटीवर काम केलं, देशसेवा केली आणि त्यानंतर स्पोर्टकडे वळले. लहानपणापासूनच त्यांची स्पोर्टची करिअरची सुरुवात झालेली होती, पण मधल्या काही कालावधीमध्ये प्रबोधिनीमध्ये असताना त्यांना म्हणावा तसा रिझल्ट न आल्यामुळं त्यांनी काय केली, थोडंसं माघार घेतली आणि ठरवलं की आता फक्त काम करायचं आणि काम करून स्पोर्ट नाही ना काही नाही, अभ्यास करत करत आपलं शिक्षण पूर्ण करायचं. पण नियतीनं त्यांच्यासाठी काहीतरी वेगळंच ठेवलं होतं. त्यांनी सकाळी कॉलेज करायचं 1 वाजेपर्यंत आणि दुपारी 1 वाजता कामाला जायचं. त्यावेळेस बाकीच्या कामगारांना 125 ते 50 रुपये पेमेंट होतं, पगार. पण यांनी सांगितलं की मी कॉलेज करून येतोय, मी 1 वाजता येतोय, तर मला कमीत कमी काय पेमेंट द्यायचंय किंवा काय हजेरी द्यायची किंवा काय रोजगार द्यायचा तर द्या. 1 वाजता येऊन सुद्धा मी आपल्या मित्रांच्या नजरेपासून लपत की त्यांना कळू नये की हा विद्यार्थी काम करतोय, आणि तरी सुद्धा त्यांनी 1 वाजता जाऊन 100 रुपये हजेरीनं रोजगारानं काम केलं आणि स्वतःचा खर्च भागवला. कोणत्याही गोष्टीसाठी की मला खेळामध्ये जायचंय यासाठी आई वडिलांकडे कधी हट्ट केलं नाही. ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष जनता न्यूज चॅनलवर त्यांची आई वडिलांची मुलाखत मांडवा या ठिकाणी जाऊन घेतली, त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं की त्यांनी हट्ट केला नाही आणि आहे त्या परिस्थितीवर मात करीत त्यांनी खेळाला आणि शिक्षणाला महत्त्वाचं स्थान दिलं. तर मित्रांनो, आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना सांगायचं एकच आहे की ज्या वेळेस आपण अशा अनेक अडचणीचा सामना करतो त्यावेळेस आपण अशा संकटांना घाबरायचं नाही, तर आपण स्वतः एक पाऊल पुढे चालायचं. तर राष्ट्रीयत्व त्यांचं आहे भारतीय, जन्म आहे 13 सप्टेंबर 1994, मांडवा आष्टी, जिल्हा बीड, महाराष्ट्र आणि भारत देश. त्यांनी विविध खेळांतर्गत म्हणजे 3000 मीटर स्टीपल चेस. आता स्टीपल चेस ही स्पर्धा काय आहे तर याला अडथळ्यांची शर्यत म्हणतात. अडथळ्यांची शर्यत, अडथळ्यांची शर्यत. यामध्ये 4 ते 5 हर्डल्स म्हणजेच अडथळे असतात, 4 ते 5. यामध्ये एक वॉटर जंप असते, म्हणजे असे लोखंडाचे रॉड असतात आणि त्याला उंच उडी मारून ओलांडायचं आणि 3 किलोमीटर रनिंग करून तुम्ही जिंकून दाखवायचं असते. एक पाण्याचा असा खड्डा असतो आणि त्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्हाला उडी मारून जिंकून दाखवायचं असतं. या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला प्रथम यायचं असते. तर त्यांची जी कामगिरी आहे तर त्यांनी 8 मिनिटे 16 सेकंदामध्ये वर्ल्ड रेकॉर्ड बनवलेले आणि ग्रँड पिक्स मध्ये सुद्धा 3000 मीटर मध्ये स्टीपल चेस मध्ये रेकॉर्ड बनवलेले. त्यानंतर त्यांचे जे पदके आहेत तर रौप्य पदक सुद्धा त्यांनी मिळवलेलं आहे आणि ते जी स्पर्धा झाली ती दोहामध्ये 2019 मध्ये झाली होती. त्यानंतर विविध पटियाला फेडरेशनचे पदक आहे. त्यानंतर 7 मिनिटे मध्ये त्यांनी रेकॉर्ड बनवलेला. आपण थोडीशी त्यांची कामगिरी बघत आहोत. बघा, त्यांची पहिली जी कामगिरी होती त्यांनी स्वतःचे रेकॉर्ड मोडलेले आहेत. 7 मिनिटे 20 सेकंदात नवीन रेकॉर्ड बनवला. अगोदरचा जो कालावधी होता 21 बघा 21.37 सेकंद हा त्यांचा हा रेकॉर्ड होता. त्यानंतर 2019चा. त्यानंतर जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्य स्पर्धेमध्ये त्यांनी 3000 मीटर स्टेपलचेस प्रकारात राष्ट्रीय विक्रम मोडला होता आणि जागतिक स्पर्धेसाठी पात्र झाले.
12वीचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी काय केलं? भारतीय लष्करामध्ये समाविष्ट झाले आणि त्या ठिकाणी दिल्ली हाफ मॅरेथॉनमध्ये राष्ट्रीय विक्रम नोंदवत त्यांनी ही स्पर्धा 1.30 सेकंदात अशी पूर्ण केली. असे जवळपास त्यांच्या नावावर 9 राष्ट्रीय विक्रम आहेत. 9 national award recorded on Avinash Sable's name because their will power. त्यांच्या इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी सांगितलं की जगामधील जे प्रसिद्ध देश आहे केनिया, जे खेळाडूंसाठी प्रसिद्ध आहे, जगातील सगळ्यात मोठी मक्तेदारी वर्चस्व केनियाचं आहे आणि त्यांचं वर्चस्व मोडणारा हा मराठी जवान, हा मराठी वीर ह्या बीड जिल्ह्यातून निर्माण झाला आणि ह्यांनी ते त्यांना हरवून त्यांच्या तोंडाला तोंड देऊन किंवा खांद्याला भिडून त्यांनी हे पदक स्वतःच्या नावावर मिळवले. ज्या इंग्रजांनी जगावर राज्य केलं तर त्यांच्याच त्या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये राष्ट्रकुल स्पर्धा कॉमनवेल्थ गेम्स त्यामध्ये रौप्य पदक सिल्वर मेडल मिळवलं आणि दाखवून दिलं की ह्या बीड जिल्ह्याचा तरुण किंवा विद्यार्थी जगाच्या पाठीवर नाव करू शकतो किंवा स्वतःचं नाव सिद्ध करू शकतो. हे सेनेमधील त्यांचे काही क्षण आहेत. ही हर्डल्सची स्पर्धा आहे, यालाच आपण अडथळ्याची शर्यत म्हणतो. तर हा आहे बीड जिल्हा आणि हा आहे आष्टी तालुका. आष्टी तालुका या ठिकाणी मांडवा हे गाव आहे आणि या गावातूनच त्यांच्या स्वप्नाची सुरुवात झालेली आहे. बीड जिल्हा सध्या सोशल मीडियामध्ये किंवा मागच्या काही दिवसापासून चर्चेत आहे, पण याच बीड जिल्ह्यातून असे अनेक हिरे आहेत, असे अनेक खेळाडू आहेत ज्यांनी देश पातळीवर, राज्य पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देशाचं नाव उंचवलंय, अभिमानानं आणि गर्वानं उंच मान केलेली आहे. तर यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. विद्यार्थी, पालक, कुठल्याही क्षेत्रातील जे नागरिक आहेत यांनी अशा विद्यार्थ्यांची कहाणी आपल्या मुलांना, आपल्या नातेवाईकांना, आपल्या स्टुडंटला दाखवणं आवश्यक आहे. कारण पॉझिटिव्ह जर आपण अशा गोष्टी दाखवल्या तर विद्यार्थ्यांच्या मनावर त्याचा सखोल परिणाम होतो आणि याचा फायदा आपल्या देशासाठी, आपला देश महान बनवण्यासाठी आपण एक पाऊल पुढे गेलं पाहिजे आणि नक्कीच ह्या बीड जिल्ह्यातून असे विद्यार्थी घडतील. बीड जिल्हा झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र राज्यानंतर 28 घटक राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश एवढ्या विद्यार्थ्यांमधून नाव नोंदवणं काही सोपी गोष्ट नाही. बोलण्यामध्ये काही सेकंद जरी लागले, युनियन टेरिटरीज आणि स्टेट, 28 मोठे राज्य आणि 8 केंद्रशासित म्हणजे संघ राज्य किंवा संघशासित प्रदेश एवढ्यामधून विद्यार्थी निवडला जातो. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय पातळीवर इंटरनॅशनल लेवलला जाण्यासाठी ह्या राज्यातून पूर्ण पुढे जायचंय, त्यानंतर देश पातळीवर पुढे जायचंय आणि देशातून पुढे आंतरराष्ट्रीय किंवा खंड, आशिया खंडातून खेळ होणार आणि नंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर इतके अडथळे पार करून जाणं, तेवढी स्वतःची मेंटॅलिटी ठेवणं किंवा तेवढं दररोज सकाळी उठून सराव करणं खूप कठीण आणि संघर्षाचा काळ होता. तर या ठिकाणी आपण बघितलं की साऊथ कोरियामध्ये सध्याची जी चालू आहे ते 20 6th Asian athletics championship चालू आहे साऊथ कोरिया या ठिकाणी, गुमी या शहरामध्ये ही खेळ चालू आहे. साऊथ कोरिया आशिया खंडातील हा देश आहे, त्याच्या बाजूलाच एक नॉर्थ कोरिया ज्या ठिकाणी किम जोंग आहे, तर हा देश आहे आणि या ठिकाणी ही स्पर्धा सुरू आहे. यामध्ये भारताला सुवर्ण पदक मिळाले आहे. तर यांची आज आपण कहाणी बघत आहोत. त्यानंतर बर्मिंगहम या ठिकाणी जे आपण ग्रेट ब्रिटन म्हणतो, ग्रेट ब्रिटन किंवा यालाच इंग्रजांचा देश युनायटेड किंगडम असं म्हटलं जातं आणि याची जी राजधानी आहे लंडन. तर बघा, United Kingdom, Great Britain, British, तर याच शहरामध्ये यांनी आपल्यासाठी काय मिळवलेलं आहे? सिल्वर पदक म्हणजेच रौप्य पदक मिळवलेलं आहे, सिल्वर मेडल बर्मिंगहम शहरामध्ये. कॉमनवेल्थ गेम म्हणजे राष्ट्रकुल स्पर्धा होते, राष्ट्रकुल. त्यानंतर 2024 ची जी ऑलिम्पिक स्पर्धा होती, 2024 ऑलिम्पिक स्पर्धा ही फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी झाली आणि यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग झालेला आहे. पॅरिसच्या मैदानापर्यंत बीडचा विद्यार्थी किंवा बीडचा मुलगा जातो ह्याच मातीमधून. त्यांनी त्यांच्या एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं की ज्यावेळेस मी रस्त्यानं शाळेमध्ये जाण्यासाठी मला पावसाळ्यामध्ये त्रास व्हायचा, अजून सुद्धा बरेच ठिकाणी रस्त्याचे हाल तसेच आहेत. मग असे आपल्याला विद्यार्थी घडवायचेत, हिरे शोधायचेत, मग आपलं लक्ष ह्या उद्याच्या ऑलिम्पिक, उद्याच्या एशियन किंवा जे इंटरनॅशनल गेम्स पर्यंत जर खेळाडू पाठवायचे असतील तर आज त्यांना सुविधा कमीत कमी ग्राउंडच्या तरी मिळाल्या पाहिजेत किंवा त्यांना जे असे विद्यार्थी आहेत निवडून त्यांना प्रोत्साहन खास करून ग्रामीण भागातून मिळाले पाहिजेत. तर त्यांनी सांगितलं की अनेक अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागत होतं. त्यांनी एका इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं की आई वडील वीटभट्टीवर काम करायचे आणि खूप त्रास व्हायचा, म्हणून मी ठरवलं होतं की मी मोठा आहे घरामध्ये तर मी जिम्मेदारी घेणार, पण मी कधी असं म्हणणार नाही की मी का काम करू. आणि स्वतःला कधी त्या आलेल्या पैशातून मिळालेल्या रोजगारातून कपडे, बूट किंवा स्वतःच्या चैनीच्या वस्तू विकत घेतल्या नाहीत, तर स्वतःला जे पुस्तकं वह्या लागतात आणि उरलेले पैसे आई वडिलांच्या घराच्या खर्चासाठी त्यांनी दिलेले आहेत. पाचटीचं घर त्यांचं होतं सुरुवातीला आणि त्याच्यातच त्यांचं आयुष्य बरंच गेले. म्हणून त्यांनी ठरवलं होतं की मी एक दिवस 2 खोल्याचं का होईना घर बांधेल आणि आपल्या बहिणीचं लग्न सुद्धा करण्यासाठी मी खर्च उचलणार किंवा जिम्मेदारी घेणार. ही एक असा कष्टातून किंवा एका मातीतून किंवा अनेक संकटाला दररोज आपल्या सोबत घेऊन जगणारा विद्यार्थी खेळाडूच बघू शकतो. तर ही अभिमानाची गोष्ट आहे. काही लोक त्यावेळेस सुद्धा त्यांना बऱ्याच ठिकाणी असे नावं ठेवत होते, आजही ठेवतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवायचं की आज त्यांनी इतिहास घडवला आणि त्यांचा इतिहास पूर्ण जग वाचत आहे, पूर्ण राज्य वाचत आहे, पूर्ण देश वाचत आहे. म्हणून नावं ठेवणाऱ्यापेक्षा जो काम करतो आणि इतिहास बदलतो, जो त्यांनी सांगितलं की मला काहीतरी करून दाखवायचं होतं, केनियन स्पर्धेमध्ये किंवा जे इंटरनॅशनल गेम्समध्ये ज्यावेळेस केनियन खेळाडू पहिले 2-3 पुढे असतात त्यावेळेस त्यांनी स्वतःची ऊर्जा राखून ठेवली आणि ठरवलं होतं की मी प्रत्येक सेकंदाला माझ्या पाठीमागच्या आयुष्यातला प्रवास आठवत होतो आणि ही राहिलेली ऊर्जा ह्या स्पर्धकाला हरवण्यासाठी केली आणि त्यांना मागं टाकून दाखवलं. का तर ही दिवस आठवले की वीटभट्टीवर काम करणाऱ्या पालकांचा मुलगा आज जागतिक पातळीवर नाव कमवतोय. ज्यावेळेस आपण त्यांच्या आईवडिलाची भेट घेतली, त्यांचं राहणीमान साधं सिंपल आहे. ज्यावेळेस ते सकाळी उठायचे, शेतात जात असताना त्यांच्याकडं गाई सांभाळायला जायचे आणि त्यावेळेस त्यांनी रनिंग थोडी करायची, थोडा व्यायाम करायचा. कारण 12वीच्या वयामध्ये त्यांनी सांगितलं की स्वतःला वाटायचं की बॉडी बनवावी, सगळ्यांपेक्षा भारी बॉडी बनवून दाखवावं, आणि पण बॉडी तर बनत नव्हती, पण तसं वाटायचं की माझीच बॉडी चांगली आहे. पण त्यांनी त्याचा खेळासाठी आणि स्वतःच्या शरीर मजबूत करण्यासाठी फायदा केला. तर या ठिकाणी ही केनियन खेळाडू आहेत जे विविध मॅरेथॉन, विविध रनिंग आणि यासाठी ते प्रसिद्ध आहेत, खास करून रनिंग आणि मॅरेथॉन. बघा, रनिंग आणि मोठ्या ज्या स्पर्धा आहेत मॅरेथॉन, यासाठी हे खेळाडू जगप्रसिद्ध आहेत. आणि आता सुद्धा आपण जे अविनाश साबळे सरांनी जे रेकॉर्ड मोडले ते 36 वर्षांनंतर भारताला काय मिळालेले, गोल्ड मेडल मिळालेले. म्हणून यांना बीड एक्सप्रेस या नावानं ओळखलं जाते. Beed express, Beed express, Beed express. या जगा आफ्रिका खंडातील जे देश आहे या ठिकाणी इथिओपिया आहे, केनिया आहे, अनेक असे खेळाडू आहेत त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये भाग घेऊन पुढे जात असतात. आता ही जी पाण्याची स्पर्धा आहे या ठिकाणी उडी मारल्यानंतर अनेक खेळाडू फसतात किंवा पाण्याच्या त्या शिंतोड्यामुळं किंवा त्या थेंबामुळं आपली रनिंग किंवा पाय लचकू शकतो, एवढी ही खतरनाक आहे. त्यांनी सुरुवातीला सांगितलं की ज्यावेळेस मी क्रॉस कंट्री रनिंग करत होतो, म्हणजे ज्यावेळेस मी रनिंग या प्रकारामध्ये रनिंग करत होतो, क्रॉस कंट्री नावाची एक रनिंग असते, त्यानंतर त्यांना कोचनं सांगितल्यानंतर त्यांनी हर्डलच्या प्रकाराकडे किंवा स्टिपल चेस या प्रकाराकडे वळले. तर त्यावेळेसचे जे खेळाडू होते त्यांना अगोदर त्यांनी सांगितलं की बाबा या खेळामध्ये खूप मोठे मोठे खेळाडू आहेत, त्यांना हरवणं खूप कठीण आहे आणि तू तर आता नवीन आलेला आहेस, तुझी हाईट पण नाही, असं सुद्धा त्यांना म्हटलं होतं. पण त्यांनी मनामध्ये एक विचार केला की जी गोष्ट लोकांनी होत नाही किंवा बाकीच्या खेळाडूकडून होत नाही ती मी करून दाखवणार आणि जर मी ते केलं तरच माझं नाव होईल, काहीतरी माझं नाव मोठं होईल आणि मला ते करून दाखवावं लागेल. आणि त्यासाठी त्याने खूप कठोर मेहनत केली. सकाळी उठून एक्सरसाइज करणं, खाण्याचं डायटिंग ठेवणं किंवा कुठल्याही मोठ्या गोष्टी न करणं, तरीसुद्धा त्यांनी डोळ्यामध्ये अश्रू त्यांनी इंटरव्ह्यू देत असताना आले की मी खरंच ज्या संघर्षातून आलोय त्या तिथपर्यंत पोहोचण्यासाठी एकच गोष्ट लक्षात होती की आपल्या आईवडिलांसाठी काहीतरी करून दाखवायचं आहे. आणि खूप मोठी गरिबी, खूप खूप संघर्ष त्यांनी पाहिलेला होता, म्हणून त्यांनी आज हे नाव पूर्ण करून दाखवलेलं आहे. तर अविनाश साबळे सरांनी जी प्रेरणादायी कहाणी किंवा खरा एक मार्ग विद्यार्थ्यांना, तरुणांना आजचा आदर्श निर्माण करून दाखवला आहे. तर या मोबाईलच्या युगापासून किंवा ह्या सोशल मीडियाच्या ह्या दररोजच्या रील्सपासून आपण थोडंसं त्यांची मुलाखत पाहायला हवी, कारण का हे आपल्या बीड जिल्ह्यातील आहेत आणि बीड जिल्हा ग्रामीण भागातून आल्यामुळं एक मोठ्या बाकीच्या शहरातील विद्यार्थ्यांना एक त्यांचं मोलाचं मार्गदर्शन भेटल. भेटूया एका पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.